अनेक मोठे मोठे ब्रँड व्यवसायात, व्यापारात, उत्पादनात येतात आणि मग ते ब्रँड एकमेकांना संपवण्याशी संघ संपवण्यासाठी संघर्ष करतात. पण तरी हा ठाकरे ब्रँड देश या देशाच्या राजकारणामध्ये पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ टिकून राहिला.
तो नुसता ब्रँड नाही तर ठाकरे म्हणजे MAHARASHTRAची आणि मराठी माणसाची आणि अर्थातच हिंदू अस्मितेची ओळख आहे. तर ही ओळख पुसून टाकण्याचा जो कोण प्रयत्न करेल, आजपर्यंत अनेक आले आणि अनेक गेले, पुसू इच्छिणारे पुसले गेले किंवा जनतेने त्यांना पुसून टाकलं.
हम्म. पण असं काय आहे ठाकरे ब्रँडमध्ये?
आता ते मी कसं सांगू, ते आम्ही ते ते आम्ही कसं आम्ही ते आम्ही कसं सांगणार, हे जनतेने सांगायला पाहिजे.
ही तुमची तिसरी पिढी हा ब्रँड घेऊन राजकारणात आणि समाजकारणामध्ये आहे.
आता ज्या आज तर माझ्याकडे काहीच नाही आहे, तरीसुद्धा कुठेही गेलो तरी अत्यंत प्रेमाने आणि आपुलकीने लोक स्वागत करतात, बोलायला येतात, जे काही घडतंय त्याच्याबद्दल संताप व्यक्त करतात, हळहळ व्यक्त करतात आणि काही झालं तरी आम्ही तुमच्यासोबत आहोत.
हम्म. पण हा ब्रँड संपवण्यासाठी आज दिल्लीपासून MAHARASHTRAपर्यंत <laughs> अनेक लोक कामाला लागलेले आहेत की आता हा ब्रँड आम्ही संपवणारच.
काही बँड वाजतायत, याचं कारण त्यांना आपल्याशिवाय देशात कोणतंच नाव नको आहे.
हा लोकशाही आहे.
म्हणजे अगदी स्वतःची स्वतःची तुलना ते देवाबरोबर पण करायला लागलेत.
हम्म.
म्हणजे नाही नाही जे करतात ते लोकांना माहिती आहे.
देवा म्हणजे देवा भाऊ की प्रत्यक्ष देव? बर.